जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समिती यांच्यामार्फत विविध पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यामध्ये श्री दस्तगीर हुसेन मुल्ला यांची निवड कोल्हापूर शहर उपाध्यक्ष म्हणून करण्यात आली व श्री भगवान जाधव यांची किसान मोर्चा अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. मुख्य कार्यकारी अध्यक्ष धीरज रुकडे यांनी अध्यक्षीय भाषणामध्ये त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. विभागीय अध्यक्ष धनंजय सराटे, जिल्हाध्यक्ष गणेश पाटील, कयेश पवार, विपुल कांदेकर, अनिरुद्ध कुलकर्णी, भगवान जाधव, गणेश पाटील व मनसूर पेंढारी इतर पदाधिकारी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अशगर पेंढारी, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.